भंडाऱ्यातील मोहाडी तालुक्यातील शिरसोली गावचे शेतकरी बाबू कस्तुरे यांनी आपल्या शेतात सफरचंदांची लागवड केली आहे. त्यांनी युट्यूबवरती शोधून उष्ण वातावरणातही सफरचंदाची लागवड करणारी जात शोधून काढली. त्यानंतर हिमाचल प्रदेशात जाऊन सफरचंदांची 400 रोपं आणली आणि भंडाऱ्यातल्या उष्ण वातावरणातही सफरचंदाची लागवड केली आहे. त्यांच्याकडे आता 175 झाडं शिल्लक आहेत. आता या झाडांना फुलोराही आलाय. या शेतकऱ्यांशी सविस्तर बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी प्रवीण तांडेकर यांनी.
काय सांगाल, तुम्हाला कशी संकल्पना आली की ॲपल आपण लावायला पाहिजे?
सहसा आम्ही जेव्हा चर्चा करत होतो तर फळबाग लागवडीविषयी, तर मी प्रत्येक वेळेस म्हणायचो की मी ॲपल लागवड करेन. आणि ही चर्चेनंतर मी 2016मध्ये ॲपलच्या इंटरनेटवर सर्च मारणं सुरू केलं. त्याच्यानंतर जे आहे हिमाचल प्रदेशमध्ये बिलासपूर डिस्ट्रिक्ट जे आहे तिथे हरिमन शर्मा यांनी HRMN 99 ही जात विकसित केली आहे, याची माहिती मला मिळाली. तर मी 2021मध्ये हिमाचलला गेलो, तिथून का नाही 400 रोपटे घेऊन आलं आणि लागवड केली.
पहिल्यांदाच तुम्ही भंडारा जिल्ह्यामध्ये ॲपल झाडांची लागवड केलेली आहे. कृषी विभागाकडून काही मार्गदर्शन तुम्हाला मिळतंय का?
कृषी विभागाकडून काहीच मार्गदर्शन मिळत नाही.
कुठल्या औषधी फवारणी संदर्भात वगैरे, कारण की आता ॲपल आपल्याकडे पोषक वातावरण नाही तरी तुम्ही लागवड केलेली आहे.
औषधी जी आहे फंगीसाईड आणि रोग आणि कीटक यासाठी वापर करतो मी औषधी.
भंडारा जिल्ह्यामध्ये पहिलाच हा प्रयोग आहे आणि जवळपास तिसऱ्या वर्षामध्ये त्यांना ह्या ॲपलची सुरुवात झालेली आहे. त्यामुळे ही शेती कितपत यशस्वी होईल हे पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. प्रवीण तांडेकर, झी 24 तास, भंडारा.